नमस्कार शेतकरी मित्रांनो, शिव शासन आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज दिनांक आहे 4/9/2024. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत नारायणगाव तरकारी मार्केटमध्ये भाजीपाल्याचे लिलाव पाहण्यासाठी. आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडली तर शेअर करा, जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत बाजारभावाच्या व्हिडिओ आपण पोहोचवा. धन्यवाद.
350 रुपये, 350 रुपये, 350 रुपये, 60 रुपये, 360 रुपये, चार एकचे 360 रुपये, 62 रुपये, 70 रुपये, 370 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 380 रुपये, 380 रुपये, 380 रुपये, 380 रुपये.
आकुडी चवळी, आकुडी चवळी.
चल गावडे मार्ग
एकर अजून एकर वाटाणा, वाटाणा,
चला 200, 300, 400, 500, 600 रुपये, 700, 800, 900, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये मांडी हजार मार्का.
वाटाणा,
100, 150, 200, 250, 300 रुपये, 350, 400 रुपये, 400 रुपये, 10, 20, 30, 40, 50, 51, 60 रुपये, 460 रुपये, 460 रुपये, 70 रुपये, 470 रुपये, 80 रुपये, 480 रुपये, 480 रुपये, तीन वार.
काळी मिरची,
वांगी 100, 125, 150, 200, 250, 300 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 320, 30, 40, 50, 51 रुपये, 351 रुपये, 351, 60 रुपये, 360 रुपये, तीन वार.
वांगी.
घे गावडी.
काय म्हणता मामा? काय काय?
10, 20, 30, 40, 50 रुपये, 50 रुपये, 10, 15, 20, 25, 30 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 31 रुपये, 35 रुपये, 35 रुपये हे मार्का.
बदला चवळी, बदला चवळी,
ठीक आहे, घेतो. आपल्याला ऑर्डर किती आहे?
100, 150, 200, 250, 300 रुपये, 10, 20, 30, 40, 50, 60 रुपये, 360, 70, 400 रुपये, तीन वार.
मिरची,
100, 125, 150 रुपये, 160, 70, 80, 90, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये ये मार्का.
कारली.
चवळी.
100, 125, 150 रुपये, 150
आकुडी ना?
आखूड चवळी.
रुपये, 160 रुपये,
आकुडी चवळी. हायला.
160 रुपये, 160 रुपये ओके मार्का.
माल हलका आहे.
100, 150, 200, 250, 300 रुपये, 10, 20, 30, 40, 50, 51 रुपये, 55, 60, 70, 80 रुपये, 380, 400 रुपये, तीन वार.
मिरची,
चला शेतकरी पुढवा. चला 200, 250, 300, 350 रुपये, 60, 70, 80, 90, 400 रुपये, 401 रुपये, 401 रुपये, 401 रुपये ये मार्का.
लांबडी चवळी, गंगा 401 रुपये झाली.
चला पुढे. 500, 600, 700, 800, 900 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 1011 रुपये, 51 रुपये, 1100 रुपये, 1151 रुपये, 1151 रुपये देऊ का?
वाटाणा
1151 रुपये तीन वार.
1151 रुपये झाला.
100, 150, 200, 250, 300 रुपये, 350, 400 रुपये, 10, 20, 30, 40, 50, 51 रुपये, 55, 60, 500 रुपये, तीन वार.
काळी मिरची
चांगला
किती किती रे?
चालेल.
व्हिडिओ काढतोय.
चला 100, 125, 150, 200, 250, 300 रुपये, 350, 400 रुपये, 450, 500 रुपये, 5, 10,
फरशी.
फरशी फरशी.
11, 51 रुपये, 551 रुपये, 551 रुपये तीन वार.
फरशी.
100, 150, 200, 250, 300, 400, 500 रुपये, 5, 10, 15, 20,
551 रुपये बीट झालं. फरशी.
वैभव, ती पट्टी पडली मिरची टाक रे वर.
51 रुपये, 551 रुपये, 551 रुपये, 551 रुपये, 551 रुपये तीन वार.
551 रुपये बीट झालं.
10, 20, 30, 40, 50 रुपये, 51
दुबळी.
वैभव, ते कधी आता इथे?
रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 81 रुपये, 81, 85, 90 रुपये, 90 रुपये ओके मार्का.
माल हलका आहे, 90 रुपये बीट झालं.
200, 300, 350 रुपये, 60, 300, 400 रुपये, 400 रुपये, 400 मांडा पीके मार्का.
भेंडी.
100, 125, 150, 200, 250, 300 रुपये, 350, 60 रुपये, 60, 70, 80 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये तुम्हाला, 400 रुपये, 400 रुपये तीन वार.
काळी मिरची.
100, 125, 150, 200, 250 रुपये, 250 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 270 रुपये, 80 रुपये, 280 रुपये ओके मार्का. 100, 150, 200, 250 रुपये, 280 मान ओके मार्का. 60, 70 रुपये, 370 रुपये, 370 रुपये, 370 रुपये.
आकोडी चवळी 370 रुपये बीट झालं.
300, 400, 500 रुपये, 500 रुपये, 501, 11, 51 रुपये, 551 रुपये, 600 रुपये, 611 रुपये, 651 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 671 रुपये, 75 रुपये, 76 रुपये, 78 रुपये, 680 रुपये, 680 रुपये, 680 रुपये तीन वार.
पापडी. 680 रुपये बीट झालं पापडीचं. लांबडी चवळी.
210 रुपये, 220, 30 रुपये, 240, 51 रुपये, 55 रुपये, 300 रुपये, 300, 300, 300 रुपये, 300, 300 रुपये, 300 चवळी.
लांबडी चवळी.
चला या इकडे. चला 300 रुपये चवळी, 300. चला 300, 300 रुपये, 300 रुपये, 300. चला 100 रुपये, 150, 200, 200 रुपये राजमा, राजमा 200, 200, 210 रुपये, 211, 220, 221, 221, काय करू?
राजमा.
221 देऊ का रे? 222, 25, राजमा, राजमा 225, 226, 230, 230.
मामा
चालला राजमा, चालला 230 रुपये राजमा, 230. देऊ देऊ 230 रुपये म्हणा, 230. चला भेंडीवाला भेंडी आहे, चला भेंडीवाला भेंडी आहे.
भेंडी.
50 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये.
मामा.
बदला आहे,
बदला भेंडी आहे, बदला.
60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये.
मामा.
हा चला बोला, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, NP आलाय 65 रुपये, 70 रुपये, 71 रुपये गाडी आली, 75 रुपये, ए 75 रुपये, 75 रुपये.
वास आला.
चला वाटाणा बोला, वाटाणा वाटाणा नंतर नाही एवढा एकच बोला.
वाटाणा.
गोणीत भरून द्या बरं का, कोणाचा आहे?
एवढ्याचे कोण नाही भरणार. चला 500 वारे इकडे, 500, 551, 52, 600, 611, 615, 620, 700, 711, 800, डायरेक्ट डायरेक्ट 800, 811, 850, 51, 855, 861, 871, 1001, 1002, 1003, 1005, 1006, 8, 9, 1, पुरे किती? 1010, 1100. पुरे म्हणजे काय? 1010. पुरे म्हणजे 1000.
1010 रुपये
1010 रुपये म्हटलं.
बीट झालं.
चला काळी काळी मिरची बोला, काळी मिरची. चला 151 नाही, 251, 300, 400, 411, 451, 455, 455, 500, 501, 502, 503, 4, 505, 505.
300, 400, 51. म्हणा ना. एक, 2, 3, 4. एक एक नाही आता जात. तुम्ही दोघं एक एक घेता, मग मी कसं सांगितलं परत म्हणा. हा, मग एक एक घ्या.
मी DS बाजूने.
एक एक घ्या. 6, 12, 15.
6, 11,
कॅन्सल.
कॅन्सल, मी कॅन्सल करतो.
मी सप्ताह बसतो मला. हे माझा सप्ताह बसतो तुम्ही.
512 रुपये मारले आहे.
मी दोघं एक एक घेत होतो, ते हे दोघं एक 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 मी राहिलो असा. एक एक मी होतो ना मग तयार.
बोला 351, 55, 400,
लांबडी चवळी.
दोन टाका.
400, 400, 400. परत तिकडे टाका बरं का.
ते त्याची आयडिया द्यायला आली काय?
400, 400, 400, 400, 400, 400, 400 रुपये.
चवळी द्या, चवळी घेऊ नका, चवळी द्या बा.
मामा.
अरे गवार सुपर आहे.
चला गवार बोला. 400, 500, 500, 11, 21, 51, 55, 60, 70,
गवार सुपर गवार.
घेतली तर पाला,
80, 900, 600, 900 झालं.
घेतली तर पाला,
परत या ना 600 मात्र 600.
घेतली तर पाला घ्यायची, हलकी नकोच.
हलकी द्यायचंच नाही.
भरलाय का?
चला 100, 150, 200, 250, 300, 11, 21, 51, 55, 60 रुपये, 70, 80, 90, 400, 400, 400 रुपये, 400 रुपये.
चवळी लांबडी. आकोडी चवळी, आकोडी चवळी.
355. चला 55 करा.
355 रुपये बीट झालं.